रामकृष्ण हरी. सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली आणि सर्व संत चरित्र ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
गोदावरीचं अवतरण. भागवतामध्ये असं वर्णन आहे का 100 यज्ञ पूर्ण केल्यानंतर एका राजाने 100 यज्ञ पूर्ण केले आणि तो देवांचा राजा इंद्र बनला. ज्या वेळेला उमेदवार निवडून येतो, निवडून आल्यानंतर त्याची मिरवणूक काढल्या जाते, त्याप्रमाणे त्या इंद्राची मिरवणूक चालू होती. जो येईल त्या इंद्राला सत्कार करत असे, नारळ हार घालत असे आणि रस्त्याने मिरवणूक चालता चालता समोरून दुर्वास नावाचे ऋषी येतात. दुर्वासाला वाटलं कालच निवडून आला, कालच इंद्र झाला, आपणही सत्कार करावा. म्हणून दुर्वास ऋषीने एक छोटासा हार आणि नारळ ज्या हत्तीवर इंद्र बसलेला होता त्या हत्ती हाकणाऱ्या माहुताकडे दिला का इंद्राच्या गळ्यामध्ये तो हार घाल. दुर्वास ऋषीने तो हार माहुताकडे दिला, माहुताने इंद्राच्या गळ्यामध्ये घातला. इंद्राने बघितलं, अरे 5-5 हजार रुपयाचे हार माझ्या गळ्यामध्ये आणि या गोसावीने 5 रुपयाचा हार माझ्या गळ्यात घातला. हा गळ्यातून काढला, टाकून दिला खाली. हत्तीच्या पायाखाली तो हार तुडवला गेला. अपमान झाला दुर्वास ऋषीचा. दुर्वास ऋषीला राग आला. मुळातच ते दुर्वास ऋषी राग आला आणि इंद्राला सांगितलं, अरे इंद्रा, तू कालच निवडून आला, म्हणजे तू कालच इंद्र झाला आणि आज एवढा उन्मत्त बनला. संपत्तीचा गर्व, सत्तेचा गर्व, तुला साधू संत कळत नाही. जा, माझा तुला शाप आहे, सगळी संपत्ती, सगळीच्या सगळी संपत्ती तुझी समुद्रामध्ये पडली. पडली ना सगळी संपत्ती समुद्रामध्ये इंद्राची. आणि मग गयावया करू लागला, देवा काहीतरी करा, काहीतरी करा, काहीतरी उपाय सांगा. मग ब्रह्मदेवाकडे गेला, ब्रह्मदेवाने सांगितलं माझ्या काही हातात नाही. भगवान शंकराकडे गेला, भगवान शंकर माझ्याही काही हातात नाही. भगवान विष्णूकडे गेल्यानंतर भगवान विष्णूने सांगितलं, इंद्रा, जीवन जगत असताना एक वेळा देव नाही मानला तर चालेल, देवाची नाही पूजा केली तर चालेल, पण साधूचा अपमान आपल्या जीवनामध्ये कदापि होता कामा नये. तोच गुन्हा तुझ्याकडून घडला. म्हटले देवा, गुन्हा कबूल आहे, काहीतरी मार्ग सांगा. कालच इंद्र झालो, आज लगेच सत्ताहीन झालो, संपत्तीहीन झालो. भगवान विष्णूने सांगितलं, इंद्रा, समुद्रामध्ये पडलेली संपत्ती जर काढायची असेल तर त्याचं मंथन करावं लागेल.
म्हटले देवा, एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये मंथन कसं करणार? त्याला रवी लागेल, त्याला दोर लागेल. भगवान विष्णू म्हटले, मंदराचल नावाचा पर्वत आहे, सर्वात उंच पर्वत आहे, त्याचा रवी बनवायचा. वासुकी नावाचा सर्प आहे, त्याचा दोर बनवायचा आणि समुद्र मंथन करायचं. पण इंद्रा, हे समुद्र मंथन नुसती देवता नाही करू शकत. म्हटले मग तुला राक्षसांचं सहकार्य घ्यावं लागेल. जा खाली, राक्षसांची मदत घे, राक्षसांना विनंती कर. आणि मग इंद्र खाली आला, राक्षसांची मीटिंग घेतली. राक्षसांना सांगितलं, माझी संपत्ती काढण्याकरता समुद्र मंथन करायचं आहे, आम्हाला मदत करा. राक्षस म्हटले, आम्ही तुम्हाला मदत करू, आमचा फायदा काय? राक्षस काय म्हटले? आम्ही तुम्हाला मदत करू, आमचा फायदा काय? असं कोण म्हणतं? मदत करायच्या अगोदर असं कोण म्हणतं? आता का गप झाले? शास्त्र सांगताय मदत करताना विचार करू नका. राक्षस म्हटले आमचा फायदा काय? इंद्र म्हटला काळजी करू नका, समुद्रामध्ये पडलेली संपत्ती काही भाग आम्ही घेतो, काही भाग तुम्हाला देतो. झाला करार. आणि मग एका बाजूला देव, एका बाजूला राक्षस. झालं ना समुद्र मंथन चालू. समुद्र मंथन घुसळण चालू झालं आणि त्या समुद्र मंथनामधून जी 14 रत्न होती ती एक एक निघायला सुरुवात झाली. कोणती 14 रत्न होती माहिती आहे तुम्हाला? नाही? कोणाचंच लग्न झालं नाही का? लग्नामध्ये मंगलाष्टक ऐकतो ना आपण, लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा. ऐकतो ना आपण मंगलाष्टकामध्ये? एक एक रत्न निघायला सुरुवात झाली. पहिलंच रत्न निघालं लक्ष्मी. आता ही कोणी घ्यायची? देव म्हटले आम्हाला, ऋषी म्हटले आम्हाला, राक्षस म्हटले आम्हाला. लक्ष्मीने पाहिलं या तीन रांगा दिसत आहेत. पहिली रांग तर टाकूनच दिली राक्षसांची. दुसरी लाईन बघितली, त्या लाईनीमध्ये सगळे साधू. पहिल्याच नंबरला जमदाग्नी ऋषी, ज्यांनी मुलाला सांगून पत्नीचं मुंडकं उडवायला सांगितलं, असे जमदाग्नी ऋषी. ती लक्ष्मी म्हटली, जर का आपल्याकडून भाजीमध्ये मीठ कमी पडलं, नको. एक एक साधूचा इतिहास बघत गेली, साधूंची लाईन सोडून दिली, देवतांची लाईन चालू केली. आणि मग एक एक देवाला बघत गेली ती. पहिले देवता भगवान ब्रह्मदेव. लक्ष्मीने विचार केला, हा ब्रह्मदेव, याचा इतिहास बघितला, ब्रह्मदेव काय इतिहास ब्रह्मदेवाचा. देवाला आपल्या स्वतःची मुलगी कळाली नाही, असं ब्रह्मदेव. त्या ब्रह्मदेवाने वेदाचा गोवा म्हणजे गोंधळ घालून ठेवला, असा ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाला केला बाजूला. 2 नंबरला इंद्र. लक्ष्मी मातेनं ते इंद्राचा तपशील काढला. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. इंद्रालाही बाजूला केला. अशी सगळी देवता बाजूला केली. काय करायचं? आणि तेवढ्यामध्ये लांब कुठंतरी भगवान विष्णू आपल्याकडे पाठ करून उभे आहेत. लक्ष्मी माता पळत पळत गेली. भगवान विष्णूला सांगितलं, देवा तुमच्यासारखा वर या जगतामध्ये सौंदर्य कोणामध्येच नाही. या जगतामध्ये सर्वात सुंदर फक्त भगवान विष्णू आहे. पार्वती आपल्या लक्ष्मी मातेने विनंती केली, देवा मला वरा. भगवान विष्णू म्हटले, लक्ष्मी मी असं कोणालाही वरत नाही, कारण तू लक्ष्मी आहेत आणि लक्ष्मीच्या ठिकाणी अभिमान अहंकार हा असतोच. बघा ज्याच्या बोटामध्ये 2-3 अंगठ्या आहेत, बघा ज्याच्या गळ्यामध्ये 4-5 तोळे सोनं आहेत, बघा ज्याच्याजवळ संपत्ती आहे तो कसा राहतो, आणि आपला वारकरी एखादा साधा असेल कसा राहतो, जिथं बसता येईल तिथं बसतो. परंतु संपत्तीवाला माणूस, धनवान माणूस, त्याच्या ठिकाणी अभिमान राहतो, अहंकार राहतो. भगवान विष्णू म्हटले, लक्ष्मी मी तुझा स्वीकार केला असता, परंतु तू अहंकारी आहेत, अभिमानी आहेत. तुझा अभिमान, तुझा अहंकार असल्यामुळे मी तुझा स्वीकार करू शकत नाही. शेवटी लक्ष्मी म्हणू लागली, देवा आता जर तुम्ही नाकारलं तर मला या त्रैलोक्यामध्ये कोणी स्वीकार करू शकत नाही आणि दुसरा वर पण नाही. आणि मग लक्ष्मीने विनंती केली, देवा मी माझ्या ठिकाणचा अभिमान, माझ्या ठिकाणी असणारा अहंकार टाकून देते. मग सर्वस्वे करुणी सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, ती पाय धुवा वयाच्या दैवा पात्र झाली. त्या लक्ष्मीने अभिमान सोडला, अहंकार सोडला आणि भगवान विष्णूची दासी झाली. पाय लक्ष्मीचे हाती तिसी येतो काकुळती. ती लक्ष्मी अभिमान सोडला, अहंकार सोडला आणि भगवान विष्णूची दासी म्हणली.
लक्ष्मी रत्न निघालं, भगवान विष्णूला दिलं. कौस्तुभमणी निघाला, पारिजातक निघाला, स्वर्गामध्ये ठेवला, पारिजातक स्वर्गामध्ये ठेवला, कामधेनू निघाली, कपिलाला दिली. ऐरावत निघाला, इंद्राला दिला. अशी 14 रत्न वाटून दिली देवतांना. त्याच्यामधून अमृत निघालं, कोणी घेतलं? देवतांनी. आणि त्याच्यामधूनच मदिरा निघाली, म्हणजे काय? दारू. कोणी घेतली? बिचाऱ्याने अजून सोडली नाही. दारू कोणी घेतली? दारू कोण पित?
राक्षस.
हे ध्यानात ठेवा. अशी 14 रत्न निघता निघता त्याच्यामधून एक अजून रत्न निघालं. त्या रत्नाचं नाव आहे हलहल विष. ते कोणी घ्यायचं? देव म्हटले आम्हाला नको. देव म्हटले आम्हाला नको. आता हे राक्षस येडेच, का बरं नको? म्हटले हे आम्हाला नको, हे विष आहे. राक्षस म्हटले विष म्हणजे काय? देव म्हटले हे विष म्हणजे ते पिल्यानंतर काही होत नाही, फक्त शरीर काळं पडतं, डोळे पांढरे होतात आणि या देहातला जीवात्मा निघून जातो. राक्षस म्हटले मग आमची काय सोसायटी थकली काय, आम्ही कशाला घेऊ, आम्हाला पण नको. ऋषी म्हटले आम्हाला नको, देव म्हटले आम्हाला नको, राक्षस म्हटले आम्हाला नको. हे हलहल नावाचं विष कोणाला द्यायचं? सर्वांचा एक विचार झाला की हे विष पचवण्याची क्षमता, ताकद फक्त कोणामध्ये आहे? भगवान शंकरामध्ये. आणि मग तो विषाचा कमंडलू घेतला आणि सर्वच्या सर्व कैलासाच्या दिशेने निघाले. भगवान शंकराचा जयघोष करत निघाले. सगळे जयघोष करत ज्या वेळेला कैलासामध्ये आले, भगवान शंकराने डोळे उघडले, बघतो तर काय, राक्षस, देव आणि त्यांच्या हातामध्ये कमंडल. भगवान शंकराने विचार केला, अरे एवढंचे एवढे एकदम शिवरात्रीला फक्त देवच येत होते, आता राक्षस सुद्धा यायला लागले. आणि मग सगळ्यांनी विनंती केली, देवा समुद्र मंथनामधून 14 रत्नांपैकी हलहल नावाचं विष निघालं, हे जर दिलं नाही, कोणी घेतलं नाही तर पुढचं रत्न निघत नाही, याच्याकरता कोणीतरी घेतलं पाहिजे. म्हणून या त्रैलोक्यामध्ये विष पचवण्याची ताकद फक्त तुमच्यामध्ये आहे. देवा जगताचं कल्याण करता तुम्ही हे विष घ्या. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, असं खूप वर्णन केलं देवाचं, भगवान शंकराचं.
भगवान शंकराचं वर्णन तुम्ही कोणत्याही हेतूने करा, भगवान शंकर प्रसन्नच होता. आता ती उद्या परवा कथा येईल. आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर विशिष्ट आवाज काढतो होटाचा, माहिती आहे ना? तो का काढतो त्याचंही कारण सांगतो मी तुम्हाला, उद्या परवा ती कथा येईल. भगवान शंकराचं कसंही वर्णन करा, भगवान शंकर प्रसन्न होतात. आणि भुलले ना ते, आता भोळच दैवत. भगवान शंकराने विचार केला जगताचं कल्याण होणार म्हणजे हो, आणि घेतला ना ते कमंडलू, घटा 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 डोळे झाकून ते विष पिऊन घेतलं. भगवान शंकराने विष पिऊन घेतलं, डोळे झाकून विष पिण्याचं झालं, डोळे उघडेपर्यंत देवही नाही, राक्षसही नाही, साधूही नाही. कारण त्यांना त्यांचं काम झालं. आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहे, तुझी दाढी पेटली तर चालेल, पण आपली बिडी पेटणं गरजेचं आहे. भगवान शंकर विष पेले, ते पुढच्या कार्यासाठी ऋषी देव राक्षस निघून गेले पुढचं रत्न काढण्याकरता. परंतु भगवान शंकराने विष पेल्यानंतर त्याचे परिणाम दिसायला लागले. भगवान शंकराचा कंठ जळजळ करू लागला. भगवान शंकराचं डोकं जळजळ गरम पडलं, डोकं दुखायला लागलं, शरीर उष्ण झालं, शरीर काळं पडलं, निळं पडलं. त्या विषाचा परिणाम. भगवान शंकर कासावीस झाले. एका भक्तांनी सांगितलं, देवा काय होतं? म्हटलं गरम झालं. एक काम करा ना, कपडे काढून टाका. भगवान शंकराने सगळे वस्त्र बाजूला केले, दिगंबर झाले. एका भक्तांनी सांगितलं, देवा दाह शांत करण्याकरता भस्म लावा. भस्मही लावला, अंगाचा दाह शांत झाला नाही, कंठ जळजळ करू लागला. एक भक्त म्हटला, देवा सर्प हा थंड असतो, सर्प गुंडाळा. भगवान शंकराने तोही उपाय केला, सर्प गळ्याला गुंडाळला, परंतु कंठ जळजळ करायचा थांबला नाही. एक जण म्हटले, देवा चंद्र हा शीतल असतो, तुम्ही चंद्र धारण करा, तुमच्या डोकं शांत राहील. भगवान शंकरांनी चंद्रही धारण केला, परंतु अंगाचा दाह काही थांबला नाही. काय करावं? भगवान शंकर येड्यासारखे इकडे जाय तिकडे जाय, या दवाखान्यात जाय त्या दवाखान्यात, नुसतेच उपाय करू लागले. आता रोगीन येड सारखंच जे सांगल ते करत बसत. तेवढ्यामध्ये नारद आले. नारदाने विचारलं, देवा काय भानगड आहे, असा अवतार तुमचा? अरे नारदा, त्या देवानी राक्षसांनी मला फसवलं आणि विष पाजलं आणि बघ ना काय परिणाम झाला.
डोकं शांत करण्याकरता चंद्र सुद्धा डोक्यावर घेतला, परंतु डोकं थांबलं नाही. नारद म्हटले, देवा माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे. म्हटले मग सांग. नारद म्हटला, देवा मी उपाय सांगेल पण माझं नाव येतं कामा नाही. कारण नारदाचं एकच काम आहे, पिन मारायचं. पण नारदाच्या पिनेमधून, नारदाच्या काडीमधून जगताचं कल्याण झालं. आपण जर पिन मारली ना आपण जर काडी लावली तर वाटोळच होत. विस्कटलेल्या कागदांना जर पिन मारली तर ते कागद एकत्र होतात, आणि माणसाने जर पिन मारली तर जवळचे माणसं लांब होतात, परिवारातले घरातले माणसं दूर होतात. नारदाने सांगितलं, देवा रामबाण उपाय आहे, परंतु माझं नाव येता कामा नये. कारण नारदाला माहित होतं पुढं काय होणार. नारदा काही करून उपाय सांग. मग नारदाने सांगितलं, रामबाण उपाय देवा एकच आहे. वैकुंठामध्ये गंगा नावाचं तीर्थ आहे, ते जर तुम्ही डोक्यावर धारण केलं का सगळाच रोग गेला म्हणून समजा. आणि मग भगवान शंकरांनी डोळे झाकले, गंगेचं स्मरण केलं. स्मरण केल्या क्षणात लगेच पुढं गंगा स्त्री रूपामध्ये प्रगट झाली. बोला देवा काय आज्ञा? भगवान शंकर म्हटले, गंगे एकच काम कर. म्हटले काय? माझ्या डोक्यावर बस. असं म्हटल्यानंतर गंगा माता म्हटले, देवा पुन्हा एकदा बोला. म्हटले, गंगे तुला ऐकायला येत नाही, माझ्या डोक्यावर बस. म्हटल्या म्हटल्या गंगेना जशी उडी मारली थेट भगवान शंकराच्या डोक्यावर. आणि बरेच दिवस झाले बघ, डोक्यावर बसली का लगेच सर्व रोग बरा झाला भगवान शंकराचा. आणि भगवान शंकर जे इकडल्या दवाखान्यात जाय, तिकडल्या जाय, तिकडं जाय, इकडं जाय पाहत होते ना, रोग बरा झाल्यानंतर भगवान शंकर कैलासाला निघाले. आणि कैलासाला निघाल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये जर माणूस 2-4 दिवस बाहेरगावी गेला आणि बाहेरगावी गेलेला माणूस जर घरी आला, पूर्वीच्या काळामध्ये राजा जर युद्धाला गेला आणि युद्धावरून जर घरी आला तर काय करत होते? घरच्या ओवाळत होत्या का नाही बायका? आताही पण ओवाळत्या. जर सांगून नाही गेला आणि 3 दिवसानंतर जर घरात आला, आता सुद्धा बायका ओवाळतात. काही काहींच्या आरत्या मी पाहिल्या घोळाने, आता या आरत्या होतात. भगवान शंकर कैलासाला गेले, पार्वती मातेनं आरतीचं ताट केलं आणि दारामध्ये भगवान शंकराला ओवाळायला सुरुवात झाली. ओवळता ओवळता त्या गंगेनं विचार केला, या त्रैलोक्यामध्ये सर्वात सुंदर, त्रैलोक्यामध्ये मिस वर्ल्ड सर्वात सुंदर जर स्त्री कोण असेल तर ती पार्वती आहे. कशी दिसते? म्हणून त्या गंगेनं काय केलं, भगवान शंकराच्या जटा थोड्या बाजूला केल्या आणि त्या जटेमधून भगवान शंकराची पत्नी कशी दिसते पार्वती, म्हणून त्या जटेमधून डोकवायचा टाइम, गंगेनं खाली पायचा टाइम आणि आरती ओवळता ओवळता केस का हल्ले म्हणून पार्वती मातेचा पायचा टाइम, दोघीची एक नजर. कधी कधी असं होतं बरं का. आणि मग नामदेव महाराज एका अभंगामध्ये गंगा आणि गौरीचं भांडण एका अभंगामध्ये सांगतात. गंगा गौरी दोघी भांडती, गंगा गौरी दोघी भांडती, शंभ्याशी धाडिले वनारे. एवढं भांडण जुंपलं त्या गंगेचं आणि गौरीचं, म्हणजे पार्वती मातेचं आणि गंगेचं एवढं भांडण जुंपलं. तू कोण ग बाई माझ्या पतीच्या डोक्यावर बसणारी, मी लग्न लावून आलेली, तू खुशाल डोक्या, एवढं भांडण जुंपलं. भगवान शंकर वैतागले, दोघीच्या भांडणाला वैतागले. भगवान शंकरांनी कैलास पर्वत सोडून दिला, थेट भारतात आले, भारतामधून महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रामधून नाशिक जिल्ह्यात आले. कुठंतरी एकांत ठिकाण असावं म्हणून त्र्यंबकेश्वर शोधलं. त्र्यंबकेश्वर मध्ये ब्रह्मगिरीचं शिखर एकांत दिसलं आणि त्या ब्रह्मगिरीच्या शिखरावरती भगवान शंकर जाऊन बसले. आता इथं काय पार्वती त्रास देणार, बसले ध्यानस्थ. बरेच दिवस झाले, 4 दिवस झाले, 8 दिवस झाले. कोणाची गाडी वाजली का पार्वती माता खिडकीजवळ, तिला वाटायचं आपलीच गाडी आली. 8 दिवस झाले, 1 महिना झाला, 6 महिने झाले, भगवान शंकर आलेच नाही. तेवढ्यामध्ये नारद चालले होते. नारदाला बोलवलं, नारदा इकडे या. आता हे पेटवलं कोणी होतं? पुन्हा तिथंच आले. नारद म्हटले, आई मला वेळ नाही, मला आटकवड्याला जायचंय, शिवपुराण कथा आहे. परंतु पार्वती मातेनं हक्काने हाक मारली आणि नारदाला वळावं लागलं. नारदाला सांगितलं, अरे भगवान शंकर 6 महिने गायब आहेत, अजूनही घरी आले नाही. 6 महिन्यापासून भगवान शंकर कैलासाला आलेले नाहीत. नारदा कशी येते? म्हटले, आई आता भगवान शंकर येणार. म्हटले, का बरं? तुमची गरजच नाही, कारण त्यांच्या डोक्यावर कोण आहेत? गंगा आहेत.
ते येऊ शकत नाही, तुमची गरज पण राहिली नाही. अरे नारदा, काहीतरी उपाय सांग, काहीतरी उपाय सांग, भगवान शंकराला कैलासाला आणण्याकरता काहीतरी मार्ग सांग. म्हटले आई, एक उपाय आहे. आता याच्याकडे सगळे मार्ग राहतात. नारद म्हटला एक उपाय आहे. म्हटले काय? आई, आपला जो मुलगा आहे गणपती, याला गाय बनवायचं. भगवान शंकर नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबक तालुक्यामध्ये त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीच्या शिखरावरती आहे. त्या शिखरावरती गौतम नावाचे ऋषी राहतात. सकाळी साळ पेरतात, दुपारी सोंगतात, संध्याकाळी भात शिजवतात. एवढं तप सामर्थ्य आहे त्यांचं. म्हटले मग गणपतीला गाय बनवून काय करायचं? म्हटलं त्या भात शेतामध्ये गणपती गाय बनवून पाठवायचं, ते हुसकवण्याचा प्रयत्न करतील. अरे म्हटले नारदा, या गायचा आणि भाताचा आणि भगवान शंकराला घरी येण्याचा संबंध काय? म्हटले आई तुम्ही ऐकत खरं. म्हटले ज्या वेळेला गणपती भात शेतामध्ये गाय बनून जाईल, भात खायला सुरुवात करतील, त्यावेळेला गौतम ऋषी उचकवण्याचा प्रयत्न करील, गायने हालायचं नाही. म्हटले मग मारतील, मारल्याबरोबर त्या गायना मरून जायचं. म्हटले मग पुढं काय होईल? मग गोहत्येचं पातक घडेल गौतमाला. मग गौतम ऋषी वेद उघडेल, शास्त्र उघडेल का गोहत्येचं पातक कशाने जाईल? आणि मग शास्त्रामध्ये आहे गोहत्येचं पातक घालवण्याकरता गंगेचं स्नान करावंच लागतं. मग लक्षामध्ये आलं पार्वती मातेच्या का गौतमाकरता गंगा ही डोक्यावरून खाली येईल. आणि मग गणपतीला गाय बनवलं, भात शेतामध्ये पाठवलं. गौतमाच्या हाताने गाय मेली गौतम ऋषीच्या. गोहत्येचं पातक घडलं, शास्त्र उघडलं, शास्त्रामध्ये गंगेचं स्नान सांगितलं. आता मग गंगेची तपश्चर्या गौतम ऋषींनी चालू केली. खूप दिवस गौतमाने गंगेची आराधना केली, तपश्चर्या केली, कठोर तपश्चर्या केली. गौतमा करता गंगा माता प्रसन्न झाली आणि विचारलं, बोल भक्ता काय पाहिजे? गौतमाने सांगितलं, आई माझ्याकडून गोहत्येचं पातक घडलं, तुम्ही वैकुंठातून या मृत्यू लोकांमध्ये प्रभावित व्हा. गंगा मातेने सांगितलं, गौतमा एवढं सोडून तू जगातली कोणतीही वस्तू मागणी द्यायला तयार आहे, मी खाली येणार नाही. म्हटले का बरं? म्हटले गौतमा असं ठिकाण मिळालं का ते ठिकाण आता मी सोडणार. म्हटले कोणतं ठिकाण? म्हटले भगवान शंकराचं मस्तक, भगवान शंकराच्या जटा, ते ठिकाण मी सोडणार नाही.
मग गौतमाने गंगेची आराधना सोडून दिली आणि भगवान शंकराची आराधना चालू केली. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. भगवान शंकराची आराधना चालू केली, तपश्चर्या चालू केली. भगवान शंकर प्रगट झाले. बोल भक्ता गौतमा, काय पाहिजे मागून घे. म्हटले देवा एकच मागणं आहे. म्हटले काय? तुमच्या मस्तकावरती असलेली गंगा प्रभावित करा, माझं गोहत्येचं पातक घालवण्याकरता आणि या जगताच्या कल्याणाकरता तुम्ही गंगेला प्रभावित करा. तथास्तु म्हटले भगवान शंकर निघून गेले. आणि मग भगवान शंकराने आपल्या ठिकाणी जाऊन गंगेला सांगितलं, गंगे आता उतर खाली. म्हटले देवा नाही उतरणार. भगवान शंकर म्हटले गंगे तुला पुन्हा एकदा सांगतो, खाली उतर. भगवान शंकर पार्वती माता म्हटले देवा मी नाही उतरणार, मी उतरणारच नाही, कारण आमची जातच अशी, एकदा का डोक्यावर देवा मी उतरणार नाही, देवा मी उतरणार नाही. भगवान शंकराला क्रोध आला, हातामधलं त्रिशूळ रवलं, हातामध्ये डमरू घेतलं आणि तांडव नृत्य चालू केलं. नाचता नाचता भगवान शंकराने आपल्या जटा सोडल्या आणि त्या खडकावर धाड दिशी आपटल्या आणि त्या गंगेला त्या जटेंमधून प्रभावित केलं. पाणी रूपाने गंगा प्रभावित होऊ लागली. पुढे पाणी, पुढे गंगा, पाठीमागे गौतम ऋषी. स्नानच करता येईना. गंगाद्वारला थोडं दिसली परंतु स्नान करता येईना. मग काय करावं, या गंगेला कुठंतरी अडवलं पाहिजे. म्हणून गौतमाने काय केलं, सपाटीला आल्यानंतर बांध घालण्याकरता गौतमाने गवत कापलं, गवताच्या पेंड्या बांधल्या. त्या गवताला संस्कृतमध्ये कुश म्हणतात. कुशाच्या पेंड्या बांधल्या, एक बांध घातला, तिथं पाणी अडवलं, तिथं स्नान केलं आणि गोहत्येचं पातक घालवलं. कुशाने अडवलं म्हणून त्या तीर्थाला नाव पडलं आणि गोहत्येचं पातक गेलं म्हणून त्या गंगेला नाव पडलं
गोदावरी.
गोदावरी नाही, गोवद हरी असं तिचं मूळ नाव आहे.